माय हॅलो. आता आडून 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 मी असं झालो बघा. आईच्या हो, सगळ्या अंगातली ताकद तोंडात काढावं लागलेले. पोट असं झालं माझं. आधीच उगं कोरका चपाती खाऊन आलेला महाराज मी. विठ्ठल सुख बांधवडी आहे हा संसार. हा असं राहू द्या. सुखाचा विचार नाही कोठे. इथं संसारामध्ये कुठं सुख नाही. जिथं सुख आहे तिथं शोधलं पाहिजे. एका म्हातारीची सुई हरपली. सुनाला म्हणली सोनबाई आणि सुई एक हरपली. सुनाला म्हणली सासूबाई उजेडात हुडका की. उजेडात हुडकू लागली सासू. इथं मंडपात लईच उजेड केल्यात कार्यकर्त्याने, तरुण कार्यकर्त्याने. इथं येऊन 9 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत सुई हुडकू लागते. 4 महिला आल्या. आजी माय काय हुडकू लागला? सुई हरपल्या. दुसऱ्या 4 आल्या, काय हुडकू लागला? सुई. 8 जणी हुडकू लागल्या. माझ्या 20 जण झाल्या सुईच हुडकू लागल्या. एक चप्पल महिला, चप्पल महिला बचत गटाचे अध्यक्ष आमच्याकडले, इकडली नाही कोण असलं तर बचत गटाचे अध्यक्ष. तिने म्हणले आजी माय का हुडकू लागला? सुई हरपले माय. म्हणजे सुई हरपले. बरोबर. कुठं हरपले? घरात हरपले. म्हणजे मधल्या घरात, मधल्या खोलीमध्ये. इथं का हुडकू लागला? सुनानं म्हणले उजेडात हुडका म्हणल्यावर इथं लईच फोकस लावून उजेड केले म्हणजे इथं हुडकू लागले. म्हणजे कधी सापडत सुई? माझ्यासारखे महाराजा आडून आडून असे झाले मेले तरी सापडत नाही का? जिथं हरपले, जिथं हरपले तिथं हुडकावं लागतंय, शोधावं लागतंय. तुमचं आमचं सुख कुठं आहे? तुम्ही आम्ही सुख हुडकू लागला संसारामध्ये, पण सुख नाही मायबाप इथं. माय लगीन न म्हणणाऱ्याला वाटणार लगीन झाल्यावर फार सुख आहे. दोन्हीचे 4 हात झाल्यावर सुख, चारीचे 6, सहाचे 10, असं सर्व सुखाची आशा जन्म गेला. क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा शिन पावला, माया वेष्टला जीव माझा. उद्या लगीन म्हणजे आज का राहते तुमच्याकडे? उद्याचं लगीन म्हणजे हळदीचा कार्यक्रम. हळद कशामुळे लावतात माहितीये का? लावते की तुमच्याकडे हळद? हळद हळद माहितीये का कशामुळे लावते ते? उगं लावला म्हण लावायचं, उगं म्हणायचं सया मनुसया गोकुळी कृष्ण झाल्या दिसया, असंच का आधी उगं लावायचं म्हण लावायचं माय. कशामुळे लावतात? आमच्याकड माणूस पडलं, मुक्का मार लागला, त्याला हळद लावतात. मुक्का मार लागला, हळद लावा, हळद लावा, मुक्का मार लागलाय म्हणत. आयुष्यभर संसारात मुक्का मार आहे आणि तो मुक्का मार लावता बी येत नाही, सांगता बी येत नाही हो. मग ते हळद लावता. विठाला.
माय बाप एकाचं लगीन झालं लॉकडाऊन मध्ये, लगीन झालं, त्या नवरदेवाला फुल रेंज आली. नवरदेवाला म्हणलं राम राम नवरदेव, राम राम महाराज केला असं टाचावर करून. बरं 8 दिवसाकून राम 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 राम, 15 दिवसाकून राम राम, रेंजच कमी होणार झाली. 4 वर्षाकून राम राम. काल परवा दिवशी गाठलो, बायको भांडणं करला ती चोप झालं. कुणाला सांभाळू? तुमच्या आई वडील सांभाळू, तुमच्या भावाला सांभाळू, तुमच्या त्या लहानशा लेकराला सांभाळू म्हणले. भांडणं करायला त्यानं खाली मंडी घातला. कुणाला सांभाळू ग, कुणाला सांभाळू, फक्त तुझं तोंड सांभाळ म्हणाला म्हणला. आणि त्यावेळेस जाऊन राम राम म्हणलं, राम रामच कराय नाही माय बाबा. महाराज संसारात सुखच नाही बघा. म्हणजे किती उग वाटतं सुख आहे सुख आहे म्हणतात. आम्ही गेलो की कुठं महाराज, महाराज सगळं चांगलं आहे. 2 मुलं आहेत बघा, एक PS आहे इथं धाराशिवला, एक 25 एकर जमीन बघताय, नातीला इंजिनियर बघून दिला, नातू इंजिनियर झालाय, सगळं चांगलं आहे महाराज म्हणतात म्हाताऱ्या, सगळं चांगलं आहे, पण काय करावे महाराज, गुडघेच उठू देणार बघा, गुडघेच उठू देणार, कीर्तनाला येऊ म्हणते हो, मांडी घालून बसू वाटणार काय नाही, पाय लांब करावं लागतंय महाराज, गुडघ्याच्या वाट्या बंद चेंज केले, काही केले तर हो का सुखच लागणार महाराज म्हणलं. किती म्हणलं प्रपंच केला, दुःख आहे का नाही बोला? या संसारामध्ये दुःख आहे मायबाप, मायबाप किती मायबाप. मग संसार सोडायचा का? संसारी असावे, असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा वेळोवेळा. नाथ महाराज सांगतात पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी.
ते का तैसे असावे जो.
पक्षी आपल्या अंगणात येतात, दाणे टिंपून खाऊन जातात का मुक्काम करतात येतात, मुक्काम करणे, तैसे असावे संसारी. आणि लईच मग्न राहिला मारत बसतोय, लई मार, लई नमना मारली. एकाला तूप खायची आवड होती, लई नमना नमना बालाजी महाराज एकाची आवड आहे, लय आवडी लय आवडी ते सांगणे आता उधडल आवडी सांगितल्यावर. इथं लातूर आहे जवळ, गोला इथून आलो, गोला इथून आल्यावर ड्रायव्हर म्हणला महाराज गाडी नकर थांबवतोय 10 मिनिट, गोलाईमध्ये आलो ना पण जिलबी घेतो म्हणलं. 7 किलो जिलबी घेतला, 7 किलो. मला वाटलं घरला घेऊन जाईल, मागे बसून एकट्यानं पार केलं 7 किलो जिलबी. बाबा म्हणलं 2 येडे आम्हाला जमणार नाही, असं का आवडच लागली म्हणला चोपदार माय बाबा आवड. एका माता माऊलीनं रोज एक नवीन साडी, 365 साड्या वर्षाच्या, 365 एक रोज. असं का माय आवडच लागली महाराज. एकेकाला सोने घ्यायची लई आवड, सोन्याचा भाव कमी झाला, रात्रीच्याला फोन लावते दुकानदार भाव कमी झालाय म्हणते म्हणालो. जमिनी घ्यायचा नाद, एकाला तशी तूप खायची आवड होती, तूप खायची आवड. बायकोला म्हणला कालची एकादश झाली, लई भूक लागली नकर जेवाय वाढ म्हणला, जेवायला. मालकीनं म्हणली हो का तव्यावरती 2 भाकरी पडल्या आता भाजी वगैरे उद्या जेवाय वाढते म्हणले. त्यानं म्हणला ती भाजी हो जोगना मला काय माझी भूक काही सोन होत नाही, भूक आता लई अवघड झाले, तू काय कर तू पण भाकर वाढ म्हणला जेवायला. त्या माता माऊलीनं 2 चमचे तूप ताटामध्ये टाकले.
आणि भाकर वाढली. 2 चमचे तूप 2 घासात पार केलं त्यानं. 2 चमचे तूप. बायकोला म्हणलं अजून 2 चमचे तूप टाक. त्या माता माऊलीने 2 चमचे तूप ताटामध्ये टाकले. गप खाऊ का नाही, तीही पार केलं. अजून कर वाढत. मालकीनं डोळे मोठे केले चोपदार बघितले असं लेकरा बाळासाठी तूप गोळा केली हो, दीपावलीचा सण जवळ आलाय, तूप वाढ तूप वाढत म्हणाला. म्हणजे नाही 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 अजून कर तूप वाढ म्हणजे ती माऊली आहे म्हणा आपला संसार आहे लय ना म्हणा, माहेरला 4 दिवस जावं तिने आणि आपलं घर बघावं. उकंड्यात तर घरात काहीच फरक नाही, काहीच भांडे तिथंच, गोवा माशा तिथंच, केर तिथंच. माय बाप 2-2:30चा सुमार होता का परवा दिवशी महाराज ड्रायव्हरनं म्हणलं 2-2:30 वाजता महाराज लय आलूस आलाय हो, चहा पिव म्हणाला. चहा चहा पिव म्हणलं. आता म्हणलं बारदाण्याला कशाला उठवा, बारदाना म्हणजे कळतंय की बारदाण्याला कशाला उठवा, आपला पण चहा करा म्हणलं. गॅस पेटवलं, गॅस हे पातीलं सापडणं झालं बालाजी महाराज, पातीलं पातीलं बघू ना सापडणं झालं. दोघांनी उडकुलं सापडणार सापडणार तर सापडणार म्हणलं. तवली चहा केलं त्या डिचकीत दोघांना चहा उकळा, दोघांनी घेतलं चहा. चहा घेताना मायबाप चहा तिखट लागला. हा म्हणलं चहापत्तीच्या ऐवजी मिरचू पडलं का काय, चहापत्ती दिसली. असं कसं झालं, रॉंग नंबर कसं काय लागला म्हणलं. पुन्हा थोड्या वेळानं कळालं की वरण केलेली डिचकी होती. आमचा नमुना असला झाला मायबाप. त्या माता माऊलीनं 2 चमचे तूप अजून टाकली मायबाप. गप खाऊ का, तीही खाल्लं. अजून कर वाढ म्हणलं. माऊलीला आला राग. बालाजी महाराज तुली कशी पडत पकड पकड हिवळून मारली असं पकड हिवळून मारली मालकाला पकड बसलो हो का इथं कपाळावरती. सेकंदात काळा निळा पिंगुळाला पर जांभळच झालं इथं, जांभळासारखं झालं. त्यानं म्हणलं बाबू इस्त्री लई तापली आहे म्हणलं. ताटाचं सरकवून नीट गेलो वट्याकड वट्याकड वट्टे राहते की गावागावामध्ये. वट्याकडे जाऊ म्हणलं आता लई तापली इस्त्री थंड होजोक ना जायचं नाही घरला. वट्याकडे गेला, शाने माणसं बसलेली होती वट्यावरती. त्याने म्हणले रामभाऊ इथं नाही पण असलं तर काय आणून घेतलं रामभाऊ? रामभाऊन म्हणला एक बारकी चौकट आहे म्हणला घरामध्ये, ती काही गडबडीने त्या चौकटीतून जायला गेला, ती चौकटीत लागल्या म्हणला मरणा मालकीनं मारले. दोघं तिघं बसत ते रामभाऊ काही का लागना, काळ निळ झाले, जांभळासारखं झाले, बघू वाटना झाले, आमच्या अंगावरती काटा येऊ लागले, दवाखान्याला वगैरे जावा. जाणार आहे हो पाटील जाणार आहे दवाखान्याला. कधी जाचाल ती जाचाल की बघू वाटना, घरगुती उपाय करा, घरगुती औषध लावा, घरामध्ये भरपूर औषध आहेत. रामभाऊने म्हणले पाटील मग कोणतं औषध लावू? पाटलानं म्हणला त्याला तूप लावा, कमी होऊन जातंय म्हणला. त्यानं म्हणलं इथं पाटील करा माताय म्हणला मायबाप. दृष्टांत संपला. कितीही म्हणला ओम प्रपंच करा, संसारात सुख प्राप्त नाही. मायबाप ज्याला 80,000 बायका होत्या, 80,000 बायका, 1 लाख नातू, 1.25 लाख पंतू, मायबाप इलेक्शनला उभारल्यावर घरातूनच निवडून आला असतो, मत मागायची गरज नव्हती मायबाप.
2 मिनिटं, 1 मिनिट राहिला.
80,000 बायका, 1 लाख नातू, 1.25 लाख पंतू मायबाप.
10 झाला
सत्ता किती सत्ता? 33 कोटी दैवते बंदीखान्यात होती, सत्ता होती, संपत्ती.
झालं बघ. 9, 10, 9 झाले.
लंके माझे घरे किती ते ऐका, सांग तशी संख्या जैशी तैशी. 5 लक्ष घरे पाषाणाची, 7 लक्ष घरे विटबंदी, कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याचे आणि शुद्ध कांचनाची 7 कोटी.
मामाचा मोबाईल आहे का?
कोण होता तो राजा रावण, श्रीमंत मायबाप.
मामाचा देतो.
घर सोन्याचं होतं, घर सोन्याचं राहावं का घरात सोनं राहावं?
मी मागितलाय म्हणता बा.
चोपदार घर सोन्याचं राहावं का घरात सोनं राहावं?
जा की.
हा, सोन्याचं घर राहावं म्हणलं, बरोबर आहे.
अरे जा रे.
हा मायबाप, तुमच्या आमच्या घरामध्ये सोनं 1 किलो, 2 किलो, अर्धा किलो मायबाप, त्याचं घर सोन्याचं होतं मायबाप.
अरे रणाचे दोन ती म्हणलेला असं घ्यायचं का?
राजा रावणाची लंका जळून गेली, देवाची द्वारका सोन्याची होती, समुद्रामध्ये बुडून गेली. तुमची आमची बी उडदाच्या पापडासारखे, उडदाच्या पापडाला मोडायची गरज नाही, हातात धरले की तुकडा पडताय त्याचा, तसलाय मायबाप. आम्ही लहान असताना, काही महाराजा एवढे लहान असताना केसावर काटे पिना म्हणत होता आमच्याकडे कर्नाटक भागामध्ये लहान असताना.
हा,
आता केसावर ताटल्या, केसावर वाट्या, केसावर गिलास आहे का नाही तुमच्याकडे?
दोन वेळ झाले माझ्याकडून वेळ जास्त.
आहे का? पहिल्याच्या काळात टोपले पितळेचे, गिलास पितळेचे, तांब्याचं पितळेचं होतं. आता असला नमना झालाय, नमना नमना. ह्या संसार नाही तरी संसार जाईल, गया जाणार आहे. तुकोबाराय म्हणले या संसारामध्ये सुख प्राप्त नाही, सुखाची अपेक्षा आहे ना, तुम्ही काय करा,
आपुला देव करणी.
तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात सांगता, संसारामध्ये सुख प्राप्त नाही. तुम्ही आम्ही ऐकवलं, मग सुखाची अपेक्षा आहे तुम्हाला, मग काय करा, आपला तू एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. देवाला आपलंसं करून घ्या माय बाप. हिंदू संस्कृतीमध्ये देव कमी पडले, मसोबाच्या पिरोबाच्या नादा लागले मायबाप. वार बदलला की देव बदलू लागलाय महाराज. वार बदलला की रविवार आला की अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरा वारे, सावध होनी भजने लागा देव करा कैवारे, मल्हारी मारी माझ्या.